तर आता ज्या फोडासारखं साठ वर्ष जपलं ज्या घरामध्ये आपलं दैवत राहत होत त्याला आपण न्याय मंदिर मानता आणि त्या न्याय मंदिरावरती कालच्या जमावानी हल्ला केला भरलेली दारूची बाटली भेटली ही अतिशय निंदनीय आहे आपण सर्वजण काल रागात होता घरासमोर बातमी समजल्यानंतर हजारो संख्येने मुलं उपस्थित राहिली आक्रोश करत होता संताप व्यक्त करत होता मी आपल्या सर्वांना सांगत होतो की एखाद्याचा कार्यक्रम असला तर तो, तो, तो शांततेत पार पाडणं आपली नैतिक जबाबदारी कारण आबासाहेबांचा तो विचार होता आणि आपल्या सर्वांच्या या भावनेमुळे आज सांगोला बंदची हात दिलेली स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याचे नाव भारताच्या नकाशावरती एक चारित्र्यवान संपन्न असणारा शांततापूर्वक असणारा हा तालुका म्हणून मोठ्या उंचीवर नेलं गेलंय आणि कालच्या या घटनेनं या तालुक्याच्या नावाला कदापि न पुसणारा हा काळा डाग लागलेला आहे निश्चितपणे आपण सर्वजण निषेध करतोय निषेध करत असताना काल काही पक्षाच्या शेतकरी कामगार पक्षाच्या तरुण सहकार्यांनी पदाधिकाऱ्यांनी किंवा आता बोलताना ज्या ज्या वक्त्यांकडून कुणाचं तर नाव घेतलं असेल जोपर्यंत पुरावा आपल्याकडे मिळत नाही तोपर्यंत कुणाचं तो नाव घेणं उचित नाही त्यांनी केलेल्या उल्लेखाबद्दल या तालुक्याचा प्रथम नागरिक या नात्याने मी दिलगिरी व्यक्त करतो मला माहीत आहे तुम्ही माझ्यावरती विचार ऐकायला तुम्ही आलेला नाही तुम्हाला मी बोललेला आता पटणार नाही तुमच्यामध्ये हे ऐकून राग निर्माण झाला असेल पण स्वर्गीय आबासाहेबांना मागच्या काही वर्षामध्ये धमकीची पत्र आली त्यावेळेस सुद्धा पोलीस यंत्रणेनी धमकी देणाऱ्याला शोधून काढलं आबासाहेबांना ते समजलं आबासाहेबांकडे पोलीस कर्मचारी अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं ना असा नासा माणूस आहे हा माणूस आपल्याच तालुक्यातला आहे आणि त्यांनी तुम्हाला धमकीची पत्र दिलेली आहेत हे आमचा पुरावा आहे आबासाहेबांनी स्पष्टपणे सांगितलं त्याचं नाव जाहीर करू नका त्याचं नाव जर जाहीर केलं आज जसा तुम्ही संतापानी तरुण पोर उद्रेक करत आहेत त्या परिस्थितीत सुद्धा अशीच तरुण पोरं या तालुक्यातली उद्रेक करत होती नाव जर जाहीर केलं तर त्याच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता असते ती नाकारता येत नाही मी कालही एसपी साहेबांना बोललेलो आहे आज डीवाय एस पी आणि पी आय साहेबांनाही माझी ती सूचना आहे तुम्ही निश्चितपणे कोणी ती बाटली फेटलीये ती शोधून काढणं आणि लवकरात रूप लवकर शोधून काढलं तरच खरं तुम्ही ती खाकी घातली आणि त्या खाकीला न्याय द्याल असं मला वाटत पण हे करत असताना तुम्हाला सापडलेला तो अज्ञात इसम आमच्या भावा भावाला सांगितल्याशिवाय इतर कुणालाही सांगायचं नाही ही माझी तुम्हाला सत्य ताकीद आहे मित्रांनो स्वर्गीय आबासाहेबांचा एक उदाहरण सांगतो काल बऱ्याच नेते मंडळींचं राज्यातल्या सर्व पक्ष पक्षाच्या नेते मंडळींचं फोन आलं माझ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी सहकार्यांच्या दोनशे सत्याऐंशी सहकार्या मी दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे त्या दोनशे सत्त्याऐंशी सहकार्यामधल्या असंख्य लोकांनी मला फोन हो केले आम्ही तुमच्या सोबत आहोत सकाळी या राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा फोनवरती संपर्क करून जाहीर निषेध केला पण दोन एकोणीसशे ची गोष्ट मला काल आपल्या जानकार मंडळीने सांगितली स्वर्गीय आबासाहेबांचा सा पराभव एकशे ब्याण्णव मतांनी झाला त्या मतमोजणीच्या ऑफिसमध्ये अरुण बोत्रे काका शेजारी बसले होते आणि आबासाहेबांना त्यांनी विनंती केली की आपण फेर काउंटिंग घेणं गरजेचं आहे आबासाहेबांनी सांगितलं अरुण राव जनतेने दिलेला निर्णय मान्य आहे आणि तो निर्णय मान्य करून आबासाहेब त्या काउंटिंग ऑफिस मधून घरी चालत गेले जाताना कार्यकर्त्यांना सांगितलं हा पराभव मला मान्य आहे कुणीही चुकीच्या पद्धतीनं गोंधळ कुठली चुकीची कृत्य करायचं नाही अशा पद्धतीचा विचार असणारा हा आपला देव त्यांच्या घरावर त्यांच्या धर्मपत्नी एकटे असताना झालेला हल्ला आहे निश्चितपणे तुम्ही सर्वजण कुठल्या तरी व्हॉट्सअपच्या स्टेटसवरती एखाद्याच्या फोनवरती एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व पक्षाच्या नेते मंडळींच विशेष करून दीपक आबा आणि बापूंनी सांगितलं आम्ही बाहेर आहे पण आम्ही तुमच्या सोबत आहे त्यांनीही फोनवरती निषेध व्यक्त केलेला आता राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं राज्यातल्या असंख्य नेत्यांनी न्यूज चॅनलला बाईट दिलेले आहेत सर्व नेते, नेते मंडळी या राज्यातली तमाम जनता आपल्या सोबत आहे घाबरायचं काही कारण नाही नाव उमेद होण्याचं कारण नाही पण शांततेनं जो विचार बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे तो विचार जपण्याची जबाबदारी नैतिक जबाबदारी आपल्या सर्वांच्या खांद्यावरती आहे आपण ती चांगल्या पद्धतीने जपूया या ठिकाणी या सांगोला माझ मी मा कार्डिओलॉजिस्ट आहे आज अजून एक आंदोलन मोर्चा होता आणि या देशाचे सरन्यायाधीश म्हणजे इथनं जर एखाद्या न्यायाधीशांनी तुमची केस तुमच्या विरोधात निकाल केला सगळ्यात शेवटचा न्यायाधीश असतो सरन्यायाधीश सन्माननीय भूषणजी गवई याच राज्याचे सुपुत्र आहे आणि न्यायालय चालू असताना एका नराधमाने बूट काढून फेकण्याच बॅड कृत्य केलेलं आहे त्याचाही निषेध करतो ज्या माणसाने जीवनभर आंबेडकरी विचारांचा वसा जातला आणि त्या सर्वोच्च न्याय मंदिरामध्ये सर्वोच्च खुर्चीवरती तो माणूस बसला त्या माणसावरती असा बॅड हल्ला करणं हा निषेध आमच्या पक्षाच्या वतीनं सर्व तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं मी व्यक्त करतो सांगायचं सा राहून गेलं की काल जी बाटली फेकली काल मी घरी नव्हतो हो आल्यानंतर मला सांगितलं इथं इथं बाटली फेकली घरासमोर झाड ती झाड जर नसतील ती फांद्या जर नसत्या तर ज्या ठिकाणी आबासाहेब बसत होते त्या खुर्चीच्या पुढं जाऊन ती बाटली फिकली पडली असती त्या ठिकाणी फुटली असती हा विचार ज्या माणसाने त्या पिलेल्या माणसाला फेटायला लावलेला ला आहे त्याला ते समजणं गरजेचं होतं निश्चितपणे हे भित्र कृत्य ज्यांनी कुणी करायला लावलं असेल ज्यांनी कुणी केलं असेल त्याचा आपण निषेध करतोय या दोन्ही आंदोलनासाठी पोलीस यंत्रणा पत्रकार बंधू माझ्या माता भगिनी आणि तुम्ही आपण सर्वजण तमाम नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिला एवढ्या उन्हामध्ये सुद्धा आम्ही तर इथं माती बसलोय काही लोक तिथं त्या डांबरीव बसले निश्चितपणे खालून सुद्धा पोळत असेल पण ज्या माणसाला तुम्ही तळ हाताच्या ज्या फोडासारखं साठ वर्ष जपलं या मात, न्यूजच्या माध्यमातून या महाराष्ट्राला कळणार आहे कि माणसं या कुटुंबावरती ना आम्हा सगळ्यांवरती किती प्रचंड प्रमाणे प्रेम करतात निश्चितपणे आणि दादानी ज्या पद्धतीने सांगितलं दादानो मी भोळा दिसत असेल पण तस नाही आता दादा म्हणले तुम्ही दोघ जण एक राहाला ना मांडीला मांडी घालून मांडी बसले राजकारण आहे तुषारदादा राजकारणात आबासाहेबांचं बाळकडो आम्हाला मिळालेलं आहे कुठं आम्ही कुठं आम्ही एकत्र बसायचं कुठं आम्ही वेगवेगळं बसायचं याच बाळकड आम्हाला पोटात असल्यापासून आमच्या आई बापांनी दिलेला आहे त्याच्या त्याच्यामुळं या ठिकाणच्या माझ्या तरुण सहकार्यांना आणि जनतेला सांगतो आमच्या ते मात्र केसाच सुद्धा अंतर नाही एवढं तुम्ही घ्या हे करावं लागतं राजकारणात आणि एक दोघाला माहित आहे माझा दनका कसा आहे त्याच्यामुळे आता घरातला एक पोरगा जर आक्रमक असेल तर मला शांतच राहावं बाबांनो असं काय नाही दादापेक्षा मी लय आक्रमक आहे काही लोकांना घरात आल्यावर माहित आहे पण मी लय संयम गिळतोय कारण तुम्ही माझ्यावरती तेवढं प्रेम केलंय एक नैतिक जबाबदारी माझ्या खांद्यावरती दिलेली आहे आणि ज्या पद्धतीनं आबासाहेबांवरती आपण प्रेम केलं ज्या पद्धतीनं आबासाहेबांची आपण सर्वांनी विचार जपले त्याच पद्धतीनं मी सुद्धा विचार जपण्याचा प्रयत्न करतोय याच्या पुढून कुणाच्याही घरी कुणाच्याही केसाला धक्का लागणार नाही याची जबाबदारी या तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून डॉक्टर बाबासाहेब देशमुख घेतोय आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना माझा इशारा आहे जर कुठल्या खात्यामध्ये जर न्याय मिळाला नाही तर तुमचं माझंच आहे ही जनता न सांगता आलेली आहे तुम्ही सगळ्यांनी याचा बोध घ्यावा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला शांततेत आला कुठेही गालबोट लागले नाही साहेबांनी दिलेल्या आदेशाचं सा आपण पालन केलं जाताना सुद्धा शांततेत जायचंय कुणीही उठायचं नाही खाली पहिल्यांदा माता भगिनी जातील आणि त्याच्यानंतर पुरुष मंडळी उठतील पाठीमाग जे कोण कोण आहे आणि दुसरी, दुसरी, दुसरी